200 दिव्यांगांना आधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व पोलिओ कॅलिपर मोफत बसवण्यासाठी मोजमाप शिबिर कोल्हापूर दिनांक 13 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलं आहे. भारत विकास परिषद ही सेवा व संस्कार क्षेत्रात निस्वार्थपणे काम करणारी राष्ट्रव्यापी संघटना आहे. दिव्यांगांना कृत्रिम अवयव बसवणे हा प्रमुख राष्ट्रव्यापी सेवा प्रकल्प आहे. भारतातील 12 विकलांग केंद्रांपैकी महाराष्ट्रातील कायमस्वरूपी पुणे येथील दिव्यांग केंद्र गेल्या 25 वर्षांपासून अखंड कार्यरत आहे.
भारत विकास परिषदेच्या महाराष्ट्र स्तरावर मोफत दिव्यांग शिबिर घेणाऱ्या दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणेतर्फे दरवर्षी सुमारे 5000 दिव्यांगांना मोफत कृत्रिम पाय, हात व कॅलिपर बसवण्यात येतात. तसेच सदर दिव्यांग केंद्रातर्फे एप्रिल 2025मध्ये एका शिबिरात 892 दिव्यांगांना कृत्रिम पाय बसवून जागतिक विक्रम केला आहे. त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. सावली केअर सेंटर कोल्हापूर ही अनेक सामाजिक कार्य करणारी संस्था असून त्यांच्या संयुक्त विद्यमाने सन 2022मध्ये कोल्हापूर येथे तसेच मोफत दिव्यांग शिबिर घेण्यात आले होते. भारत विकास परिषदेचे पदाधिकारी श्री मंदार जोग यांनी उपस्थितांचे स्वागत करून शिबिराची प्रस्तावना केली. विश्वस्त व दिव्यांग केंद्र प्रमुख श्री विनय खटावकर पुणे यांनी शिबिराच्या संपूर्ण नियोजनाची आणि आधुनिक मॉड्युलर पायाविषयी माहिती दिली. माहिती देताना ते म्हणाले, आधुनिक कृत्रिम मॉड्युलर पायाची कमर्शियल किंमत रुपये 50,000पेक्षा जास्त व कृत्रिम हाताची कमर्शियल किंमत 25,000पेक्षा जास्त आहे. असे कृत्रिम अवयव या शिबिरात 300 दिव्यांगांना मोफत देण्यात येणार आहेत. तरी त्यासाठी नाव नोंदणी करावी असे आवाहन समन्वयक मंदार जोग यांनी केले आहे.
भारत विकास परिषद दिव्यांग केंद्रातर्फे कोल्हापूरला 13 सप्टेंबरला मोफत दिव्यांग शिबिर घेत आहोत. या दिव्यांग शिबिरामध्ये विशेषता अशी आहे की आपण ट्रॅडिशनल जयपूर फूट देणार नाही आहे, अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय ज्याची कमर्शियल किंमत 50,000पेक्षा जास्त, हो 50,000 प्लस अशी ज्याची किंमत आहे बाहेर खाजगीमध्ये, तसा कृत्रिम पाय आपण या शिबिरात मोफत देणार आहोत. त्यामुळे दिव्यांगांना माझा नम्र विनंती आहे, अगदी आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने नोंदणी करावी. फक्त आपण काय केलेलं आहे, पूर्व नोंदणी आवश्यक आहे, फार मोठी प्रोसिजर नाही आहे. पूर्व नोंदणीसाठी सगळ्या दिव्यांगांनी फोन नंबर लिहून घ्या, फोन करून फक्त नाव सांगायचं आहे, नोंदणी करायची आहे, बाकी सगळे आमचे बाकीचं सगळं ते होईल. ही कुठलीही शासकीय योजना नाही, ही सामाजिक संस्थेने सुरू केलेला उपक्रम आहे. भारत विकास परिषदेने नुकतंच पुण्यामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलं आहे कृत्रिम पायामध्ये, आणि आत्ता सावली केअर सेंटर कोल्हापूर यांच्या मदतीनं सावली केअर सेंटर पिराचीवाडी राधानगरी रोड कोल्हापूर इथेच हे शिबिर होणार आहे आणि सगळ्या व्यवस्था सावली केअर सेंटरच बघणार आहे आणि तिथेच आपली नोंदणी पण करायची आहे. मी नोंदणीचा नंबर सांगतो, लिहून घ्या. कुणाल 90969 59751, 9096959751. पर्यायी नंबर लिहा ऋषिकेश, 78757 01187, 7875701187. या नंबरवर आपण फक्त फोन करायचा आहे आणि आपली नोंदणी करायची आहे. ऑन स्पॉट कोणत्याही दिव्यांगाला परवानगी नाही.